महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी. आमदार खासदारांना पेन्शन मिळते, मग आम्हाला का नाही? अंगणवाडी सेविकांचा सरकारला सवाल. तीन जानेवारी चलो मुंबई. काय आहे बातमी पाहूया सविस्तर, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. कोल्हापूर. आमदार खासदारांना पेन्शन मिळते, मग आम्हाला का नाही? सरकार आमच्याशी लबाडी करते, आम्हाला मानधन नको, वेतन द्या, अशा मागण्या करून आज अंगणवाडी सेविकांनी जेलभरो आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आंदोलनाचे नेतृत्व सती सतीशचंद्र कांबळे यांनी केले. अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या बावीस दिवसापासून आंदोलन पुकारले आहे. नागपूर येथील अधिवेशनावरही मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नावर सरकारने तोडगा काढला नाही. आज अंगणवाडी सेविका महावीर गार्डन येथे एकत्र आल्या. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. पोलीस सेविकांच्यात झाली झटापट. अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवले. त्यामुळे सेविका आणि पोलीस यांच्यात झटापट झाली आहे. त्यानंतर पोलिसांनी अंगणवाडी सेविकांना ताब्यात घेतले. आपल्या राज्यव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर शासन आपल्या प्रश्नाची तातडीने सोडवणूक करावी याकरिता बुधवार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर भव्य मोर्चा काढून धरणे आंदोलन आपणास करायचे आहे. अंगणवाडी सेविका आपल्या हक्कासाठी आपण संप करीत आहोत. आपला संप फोडण्याचा हा प्रयत्न आहे. कुणीही अंगणवाडी उघडायची नाही. महाराष्ट्र राज्य कृती समिती आपला दिलीप उटाणे, शोभा शमीम, कमल परुळेकर, भगवान देशमुख, जयश्री पाटील, जीवन सुरुडे.